Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
अतिक्रमण काढण्यासाठी आमरण उपोषण सुरू. सविस्तर वृत्त असे की आज दिनांक 14/7/2025 रोजी नगर परिषद कार्यालय पुसदच्या समोर भारतीय जनता पक्षाचे पुसद शहरचे शहर प्रमुख श्री निलेश भाऊ पेनसवार यांनी पुसद शहरातील वाढलेले अतिक्रमण हटविण्याची बरेचदा निवेदन देऊन सुद्धा पुसद नगर परिषदेचे मुख्य अधिकारी श्री अभिजित वायकोस यांनी कोणत्याच गोष्टीची दखल घेतली नाही. म्हणून पुसद येथील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी दिनांक 14/7/2025 पासून पुसद नगर परिषदच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली असून आज पुसद जिल्ह्याच्या भाजपा जिल्हा अध्यक्षा डॉक्टर सौ आरतीताई फुफाटे यांनी भेट दिली असता नगर परिषदचे अधिकारी श्री अभिजित वायकोस यांनी उडवाउडवीचेच उत्तर दिली. त्यामुळे जोपर्यंत अतिक्रमण हटणार नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरूच राहील, हा इशारा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याकडून देण्यात आला. त्यावेळी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते उपस्थित होते. Maharashtra Superfast News साठी देवीचंद राठोड, पुसद.